बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. शुक्रवारी मध्यरात्रीनंतर टेंबलाईवाडी उड्डाणपुलाजवळ विचित्र आणि भीषण अपघात झाला. Kolhapur आतील उद्योजक आणि माजी आमदार स्वर्गीय PN Patil यांचे पुतणे धीरज पाटील यांना गाडी चालवताना हृदयविकाराचा तीव्र धक्का आला. त्यामुळं त्यांचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि रस्त्याच्या कडेला लावलेल्या 7 दुचाकी आणि 2 रिक्षांना धडक देऊन त्यांची कार प्रचंड वेगानं फुटपाथवर उलटली. या अपघातात 55 वर्षाच्या धीरज पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. मध्यरात्री 2:30ची वेळ असल्यानं टेंबलाईवाडी उड्डाणपुलाजवळ शुकशुकाट होता. त्यामुळं अन्य जीवितहानी टळली.
माजी आमदार स्वर्गीय PN Patil यांचे पुतणे धीरज पाटील Kolhapur आतील राजारामपुरी 9व्या गल्लीत राहतात. त्यांचा अर्थ मुव्हिंगचा व्यवसाय आहे. सध्या त्यांची दोन्ही मुलं परदेशी आहेत. शुक्रवारी 2:30च्या सुमारास धीरज पाटील आपल्या विंडसर गाडीतून घरी येत होते. टेंबलाईवाडी उड्डाण पुलाजवळ गाडी चालवत असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला. त्यामुळे त्यांचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. टेंबलाईवाडी उड्डाण पुलापासून टाकाळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर गाडी प्रचंड वेगानं आली. त्यावेळी या परिसरातील काही रहिवाशांची वाहनं घराबाहेरील फुटपाथला लागून उभी होती. भरधाव वेगानं आलेल्या कारनं गणेश बोंगे यांची दुचाकी, त्यानंतर परशुराम कांबळे यांच्या 2 दुचाकी, निवास गवळी, अनिल सातपुते, सतीश जाधव यांच्या दुचाकींचा चुराडा केला. त्यानंतर ही कार फुटपाथवर आदळून कारच्या डाव्या बाजूकडील चाक निखळलं. त्याच वेगानं ही कार पुढं जाऊन आकाश गायकवाड, विकास गायकवाड यांच्या रिक्षांना धडकली. त्यानंतर पुन्हा फुटपाथला धडकून ही कार थांबली. अपघाताच्या आवाजानं या परिसरातील रहिवासी जागे झाले आणि त्यांनी कारच्या दिशेनं धाव घेतली. या अपघातात 55 वर्षाचे कार चालक धीरज पाटील यांचा जागीच मृत्यू झाला होता. अपघाताची माहिती मिळताच राजारामपुरी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी येऊन पाहणी केली. मध्यरात्रीची वेळ असल्यानं हा रस्ता पूर्ण मोकळा होता, त्यामुळंच मोठी जीवितहानी टळली. मात्र धीरज पाटील यांच्या अकाली आणि अपघाती मृत्यूमुळे त्यांच्या परिवाराला आणि मित्रमंडळींना मोठा धक्का बसलाय.